नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये वेळोवेळी हा शशांक आदर्श नवऱ्याचं कर्तव्य पार पाडत आहे, परंतु अपूर्वाचं काय? अपूर्वा या गोष्टी कधी करणार? तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की मूल न होण्याचा निर्णय फक्त आणि फक्त अपूर्वाचा असतो. शशांकचा यामागे कोणताच हात नसतो, तो फक्त अपूर्वाच्या या डिसिजनमध्ये तिच्यासोबत असतो. आणि याविषयी अपूर्वाने सुद्धा घरात कोणालाही सांगितलं नाही की हा डिसिजन माझा आहे, परंतु हा शशांक मात्र हा डिसिजन माझाच आहे अशा पद्धतीने सगळ्यांना दाखवत आहे. आज कोकी जेव्हा त्याला समजवायला आला तेव्हा तो सांगत होता की अपूर्वा अजून खूप लहान आहे, बालिश आहे, ती लहान मूल सांभाळण्याची जबाबदारी घेऊ शकत नाही, ती केपेबल नाही आहे असं माझं मत आहे, असं तो कोकीला सांगतो. मला वाटतंय की अपूर्वा लहान मूल सांभाळू शकत नाही, त्याची जबाबदारी घेऊ शकत नाही, परंतु त्याने एका शब्दानेही सांगितलं नाही की हा डिसिजन फक्त आणि फक्त अपूर्वाचा आहे, मला तर मूल हवे. या ठिकाणी तो अपूर्वाला पाठीशी घालण्याचं काम करतोय आणि स्वतः मात्र तो सगळ्यांच्या नजरेत थोडासा का होईना वाईट होतोय आणि अजूनही असंच भासवतोय की हा निर्णय सर्वस्वी फक्त माझा आहे, मी हा निर्णय घेतलाय की मला मूल नकोय. त्यामुळे शशांक तर आदर्श नवरा होण्याचं कर्तव्य करत आहे, परंतु अपूर्वाचं काय? अपूर्वाला शशांकच्या मनातील भावना कधी समजणार देव जाणे.